नमस्कार मंडळी, नवीन दिवस नवीन सुरुवात. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. मस्त बाहेर ऊन पडलेलं आहे आणि आता बरोबर सकाळचे वाजले आहेत साडेनऊ आणि आमचा ब्रेकफास्ट वगैरे झालेला आहे आणि माझं जेवण पण झालेलं आहे. कारण आज मला बाहेर जायचं होतं, त्याच्यामुळे मी लवकर उठून सगळं जेवण वगैरे झालेलं आहे माझं. मस्त तुरीच्या डाळीची आमटी आहे आणि इथे आहे मटारची भाजी. आणि आता आम्ही निघतो आहे बाहेर जाण्यासाठी. नंतर तुमच्याशी मी बोलते जसं आमचं रुटीन होईल ते. त्याच्यानंतर आम्ही दुपारी आलो होतो, आमचं लंच वगैरे झालं आणि त्याच्यानंतर मस्त आईस्क्रीम पण एन्जॉय केला आम्ही. ग्रॉसरीमधून हे कुरमुऱ्याचं पॅकेट आणलं होतं, त्याला मरमरा असं म्हणतात. तर त्यांच्यासाठी मी एक पटकन असा ना कुरमुऱ्याचा चिवडा बनवते आहे. कधी कधी चहासोबत खायला पण आणि थोडा मंचिंगसाठी मस्त ऑप्शन आहे. तर मी शेंगदाणे घेतले आहेत, ते मस्तपैकी आपण तेलामध्ये कलर चेंज होईपर्यंत रोस्ट करून घेऊया. आता फोडणीमध्ये मी सगळ्यात अगोदर टाकलेला आहे जिरं आणि ते छान फुललं की त्याच्यामध्ये आपण टाकूया पिंच ऑफ लाल मसाल्याची पावडर. जास्त मी तिखट बनवत नाही आहे, कारण मुलांना पण मला भरवायचं आहे. तर हे पाव चमचा मी घातलेला आहे हळद आणि मी एक चमचापेक्षा थोडंसं कमी मी टाकलेलं आहे लाल मिरची पावडर आणि मी छान हे रोस्ट करून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर ह्याच्यामध्ये हिरवी मिरची किंवा आपलं सुकं खोबरं हे पण तळून किंवा काही काजू वगैरे पण तळून तुम्ही टाकू शकता. पण मी एकदम सिंपल असं पटकन होणारं मंचिंगसाठी हा कुरमुरा बनवत आहे. तर त्याच्यामुळे मी जास्त काही टाकलेलं नाही आहे. आणि त्याच्यानंतर मी टाकला आहे कढीपत्ता. हा फ्रोझन कढीपत्ता आहे, तुमच्याकडे फ्रेश असेल तर तुम्ही फ्रेश पण टाकू शकता. हे छान आपण मिक्स करून घेऊया आणि त्याच्यानंतर कुरमुरे जे आहेत ते मी याच्यामध्ये टाकते आणि एक दोन तीन मिनटं छान असे रोस्ट होऊन द्यायचे आहेत. अजिबात कुरमुऱ्यांना सोडायचं नाही आहे. चमच्याने ते छानपैकी हलक्या हाताने मिक्स करत करत त्याच्यामध्ये रोस्ट करायचे आहेत. आणि तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही अगोदर पण हे कुरमुरे रोस्ट करून घेऊ शकता, पण हे माझं फ्रेश पॅकेट होतं आणि ते ऑलरेडी बऱ्यापैकी कुरकुरीतच होते म्हणून मी अगोदर रोस्ट केले नाहीत. आणि आता हे छानपैकी मी मिक्स करून घेते आणि त्याच्यानंतर माझ्याकडे थोडीशी पापडी ठेवलेली होती, ती मी याच्यामध्ये थोडी कुस्करून अशी टाकते आहे. म्हणजे आपला हा चिवडा ऑलमोस्ट तयार आहे. त्याच्यामध्ये आता मी चवीप्रमाणे मीठ ॲड केलेलं आहे आणि आपला हा चिवडा झटपट होणारा हा चिवडा तयार आहे. कधीतरी मंचिंगसाठी स्नॅक्स म्हणून पण हे मस्त ऑप्शन आहे आणि काही उलटं सुलटं अबरक चबरक खाण्यापेक्षा हे थोडंसं हेल्दी व्हर्जन खाल्लेलं जास्त चांगलं असं मला वाटतं.
तर ह्याच्यानंतर चहाचा पण टाईम होत आला होता, तर आम्ही चहा पण एका साईडला मी ठेवला होता आणि नंतर चहा वगैरे घेऊन आम्ही थोडा बाहेर पडलो होतो मुलांना घेऊन थोडं गार्डन वगैरेमध्ये फिरण्यासाठी. आणि असाच आमचा दिवस होता आजचा. तर आपला हा छोटासा ब्लॉग आहे जो आपण मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खात रहा. धन्यवाद.